मुक्ता खिन्न मनाने आपल्या खोलीत पडली होती. आज तिच्या सासूबाईंनी अगदीच किरकोळ कारणावरून तिला दोन कानाखाली मारल्या होत्या. तेव्हापासूनच तिचं मन खट्टू झालं होतं आणि ती विचार करत होती की संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा सागर आणि सासरे घरी येतील तेव्हा ही गोष्ट नक्कीच त्यांच्याशी बोलेन. इतक्यात जेवायला बसलेल्या सासूबाई जोरजोरात आवाज देऊ लागल्या. जेव्हा ती निराश मनाने हॉलमध्ये आली तेव्हा सासूबाईंनी तिला रागाने पाहत म्हटलं, मुक्ता, मी तुझ्या आईप्रमाणेच आहे ना? दोन कानाखाली वाजवल्या म्हणून भाजीमध्ये तिखट घालून राग काढणार का? हे ऐकवतच सासूबाईंनी तिला अजून एक कानाखाली दिली. मुक्ता स्तब्ध झाली. पण आता ती गप्प बसू शकत नव्हती. ती रागाने उफाळून म्हणाली, सासूबाई, पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही मला दोन कानाखाली वाजवल्या त्यासाठी मी अजून तुम्हाला माफ केलं नाही आहे आणि तुम्ही पुन्हा मला कानाखाली मारलंत. दुसरी गोष्ट म्हणजे मी भाजी तुम्ही कानाखाली वाजवल्यानंतर नाही तर आधीच बनवली होती. काल तुम्हीच म्हणालात की तुम्हाला फिकी भाजी आवडत नाही, म्हणूनच मी थोडं तिखट घातलं होतं. पण भाजी थोडी तिखट झाली म्हणून तुम्हाला मला मारायचा अधिकार नाही. ती थांबली नाही. पुढे म्हणाली, आणि राहिली गोष्ट माझ्या आईची तर माझी आई मला कधीच मारत नाही जी मी तुमचा मार सहन करावा. तुम्हाला जर आई होण्याची हौस असेल तर तुमच्या मुलीला बोलवा आणि तिच्यावर हात उचला, मला नाही. मी इथे सासरी तुमच्या हाताखाली येण्यासाठी आलेली नाही. चूक तर प्रत्येकाच्याच हातून होतात. तुम्ही मला प्रेमाने सांगू शकता, पण माझ्या प्रत्येक चुकांवर तुम्ही मला मारू शकत नाही आणि जोपर्यंत या गोष्टीवर निर्णय होत नाही तोपर्यंत मी घरातल्या एकाही कामाला हात लावणार नाही. एवढं बोलून मुक्ता रडत रडत आपल्या खोलीत परतली आणि तिने ताबडतोब सागरला फोन लावला. सागरने तिचं सगळं ऐकलं. त्याला खूपच ताण आला. तो वैतागून म्हणाला, एकतर ऑफिसमध्ये 100 प्रकारची टेन्शन असतात आणि इथे घरातसुद्धा नेहमीच वाद सुरू असतात. सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ताच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तिचं मन खूप दुखावलं होतं. ती भरल्या गळ्याने म्हणाली, इथं तुमची आई मला मारत आहे आणि तुम्हाला तुमचं टेन्शनचं वाटतंय. तुम्हाला कसं कळत नाही की तुमची आई माझ्यावर हात उचलून चुकीचं करत आहे? तेव्हा सागर म्हणाला, काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे हे मी घरी आल्यावर पाहू शकतो. ऑफिसमध्ये फोन करून मला का त्रास देतेस? मुक्ताने रागाने फोन ठेवून दिला. तिला आता असं वाटू लागलं की या घरात माझ्या वेदना समजून घेणारा कोणीच नाही. मग मी इथे राहून काय करणार असा विचार तिच्या मनात आला. तिने पटकन आपलं आवश्यक सामान आणि कपडे पॅक केले आणि बॅग उचलून खोलीतून बाहेर आली.
तिच्या सासूबाईंनी तिला रागाने पाहून विचारलं, काय झालं? माहेरी निघालीस का? दोन चार कानाखाली वाजवल्या त्यात एवढं वैतागण्यासारखं काय आहे? तुला कुठे जायचंय तिकडे जा. कोण तुझ्या मागं नाक घासायला येणार नाही. चार दिवस माहेरी राहिलीस तर तुला मिठातेलाचा दर कळेल आणि तुझ्या माहेरचे लोक तुला धक्के मारून बाहेर काढतील. मुक्ता रागारागाने माहेरी जाण्यासाठी निघाली आणि दुसरीकडे सागर आपलं डोकं धरून बसला होता. त्याला कळत नव्हतं की आता काय करावं. त्याच्या ऑफिसमध्ये बॉसने त्याला कोणत्यातरी कारणावरून ओरडलं होतं. त्यामुळे त्याचा मूड आधीच खराब होता आणि वरून मुक्ताने घरचं रडगाणं ऐकवलं होतं, ज्यामुळे त्याने तिला रागात बोलून टाकलं. पण थोड्या वेळानं शांत डोक्याने विचार केल्यानंतर त्याला जाणवलं की खरंच त्याची आई मुक्तावर हात उचलून चुकीचं करते. असा विचार करताच त्याने आपल्या आईला फोन केला. आईने रागाने उत्तर दिलं, तुझी बायको घर सोडून पळून गेली आहे. कसला मर्द आहेस तू? स्वतःच्या बायकोला कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाहीस? एवढं बोलून आईने फोन ठेवून दिला. आता सागर अगदी वैतागला आणि विचार करू लागला. घरात तमाशा करतील हे लोक आणि कंट्रोल मी बायकोवर ठेवायचं? शेवटी ती पण माणूस आहे. तिला पण कोणत्या गोष्टीचं वाईट वाटू शकतं. सागरचं ऑफिसमध्ये आता मन लागत नव्हतं. ऑफिस सुटायची वेळ जवळ आली म्हणून तो पटापट काम उरकून घरी निघाला. घरी परतल्यावर त्याला घरात एक विचित्र शांतता जाणवली. आई कदाचित शेजारी गेली होती. तो हॉलमध्ये गेला आणि सोफ्यावर पडला. टीव्ही चालू केला आणि चॅनल बदलू लागला. पण कोणत्याच कार्यक्रमात त्याचं मन लागत नव्हतं. मुक्ताची त्याला खूप आठवण येत होती. शेवटी त्याने टीव्ही बंद केला आणि धाडस करून मुक्ताला फोन लावला. पण मुक्ता इतकी नाराज होती की तिने फोनच उचलला नाही. सागर विचारात पडला, आता मी काय करू? रुसलेल्या बायकोला कशी मनावू? त्याने एक मोठा मेसेज लिहून माफी मागितली आणि तिला घरी परत येण्याची विनंती केली. तेव्हा मुक्ताने त्याला कॉल केला आणि म्हणाली, सासूबाई छोट्या गोष्टीवरून माझ्यावर हात उचलतात, हे बरोबर आहे का? जोपर्यंत त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होत नाही आणि त्या शब्द देत नाहीत की भविष्यात पुन्हा माझ्यावर हात उचलणार नाहीत, तोपर्यंत मी घरी परत येणार नाही. सागरने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण मुक्ता आता आपल्या निर्णयावर ठाम होती. संध्याकाळी जेव्हा सागरची आई घरी आली तेव्हा त्याने तिच्याशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या आईने त्याला पाहताच तक्रारीच्या सुरात म्हणायला सुरुवात केली. बेटा, सूनबाई तर घर सोडून पळून गेली. आता जेवण बनवणार कोण? खाण्यापिण्याची काय व्यवस्था करणार आहेस ते बघ.
तेवढ्यात सागरचे वडील मधुकरराव.
ऑफिसमधून घरी आले.
जेव्हा त्यांना सगळी हकीकत कळली तेव्हा त्यांना खूप राग आला. त्यांनी आपल्या बायकोला रागाने फटकारलं, तू सूनबाईशी असं वागायला नको होतं. सूनबाई पाळण्यातलं बाळ नाही आणि ती इतकी उद्धटही नाही की तिला मारायला हवं. पण शारदाताई म्हणजे सासू काही ऐकायला तयारच नव्हत्या. मी सूनबाईवर हात उचलला तर काय झालं? एवढ्या छोट्या गोष्टीसाठी असा तमाशा करण्याची काय गरज होती? असा तिरकस प्रश्न त्यांनी विचारला. मधुकररावांनी ठरवलं की त्यांना आपल्या बायकोला थोड्या वेगळ्या पद्धतीने धडा शिकवायला हवा. त्या रात्री सागर आणि मधुकररावांनी मिळून जेवण बनवलं, पण कोणालाच खाण्याची इच्छा नव्हती. कशीतरी रात्र निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाची बेल वाजली. शारदाताईंनी विचार केला की सूनबाई उठून दरवाजा उघडेल. तेवढ्यात त्यांना आठवलं की सूनबाई तर घरी नाही. त्या मन मारून उठल्या. सकाळची झोप त्यांना खूप प्रिय होती, पण घरात दुसरं कोणीच नव्हतं म्हणून त्यांना उठावं लागलं. सागर आणि त्याचे वडील मॉर्निंग वॉकला गेले होते. शारदाताईंनी दरवाजा उघडला आणि एकदम स्तब्ध उभ्या राहिल्या, कारण त्यांच्या सासूबाई गावावरून आल्या होत्या. त्यांच्या सासूबाईंनी त्यांना पाहताच टोमणं मारलं, हे काय सूनबाई, अजून तुझी झोप पूर्ण झाली नाही का? शारदाताई घाबरून त्यांच्या सासूबाईंच्या पाया पडल्या आणि म्हणाल्या, आत्या, मी उठलीच होते. त्यावर सासूबाई म्हणाल्या, आता मला घरात तरी येऊ देणार की नाही? शारदाताई आपल्या सासूबाईंना खूप घाबरत होत्या, कारण त्यांच्या सासूबाईंचा स्वभाव खूपच कडक होता. सासू झाल्यानंतर शारदाताईंनी आपल्या सुनेवर अधिकार दाखवला होता, पण स्वतःच्या सासूबाईंसमोर त्या एक शब्द बोलू शकत नव्हत्या. त्या म्हणाल्या, आत्या, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा बनवते. सावित्रीताईंनी एकदम कडक आवाजात उत्तर दिलं, माझ्या चहामध्ये दूध जास्त आणि साखर कमी असायला हवी, समजलं ना तुला? शारदाताईंनी घाबरून होकार दिला आणि पटकन स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवायला घेतला. सासूबाई घरी आल्या असल्याने शारदाताई घाईगडबडीत त्यांना चहा देऊन घराची साफसफाई करायला लागल्या. त्याचबरोबर त्यांनी अंघोळ करून देवाला दिवा लावला. त्या त्यांच्या सासूबाईंच्या समोर एक चांगली सून असल्याचा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत होत्या, जेणेकरून त्यांना राग सहन करावा लागणार नाही. नाश्ता बनवताना शारदाताईंची अवस्था वाईट झाली होती, कारण सूनबाई आल्यानंतर शारदाताईंच्या कामाची सवयच सुटली होती. सावित्रीताईंनी त्यांच्याकडे पाहून विचारलं, अगं सूनबाई, तुझी सून कुठे आहे? अजून झोपलेली आहे का? शारदाताईंनी घाईघाईत उत्तर दिलं, नाही आत्या, ती माहेरी गेली आहे. मी तिला फोन करेन, ती संध्याकाळपर्यंत परत येईल. सावित्रीताईंनी रागाने उत्तर दिलं, कसली बाई आहेस तू? सासू झालीस पण सुनेला घरात कसं ठेवायचं हे शिकली नाहीस. शारदाताई या विचाराने घाबरल्या की मुक्ताने घरी परत येऊन सावित्रीताईंना काही सांगितलं तर काय होईल?
कारण सावित्रीताई आपल्या नातवावर आणि त्याच्या बायकोवर खूप प्रेम करत होत्या. थोड्या वेळाने मधुकरराव आणि सागर मॉर्निंग वॉकहून घरी आले. तेव्हा सावित्रीताईंना पाहून ते खूप आनंदी झाले. घरात हास्य-विनोदाचं वातावरण निर्माण झालं. जुन्या आठवणींना उजाळा मिळू लागला. गप्पा रंगत होत्या आणि स्वयंपाकघरात शारदाताई सावित्रीताईंना आवडणारं थालीपीठ बनवण्याच्या प्रयत्नात होत्या. जेव्हा त्यांनी थालीपीठ आणलं, पहिला घास खाताच सावित्रीताईंनी तोंड वाकडं केलं आणि म्हणाल्या, "हे काय आहे? थालीपीठ तर व्यवस्थित भाजलंच नाहीस. कच्चं आहे. असं वाटतंय की मी गावी असताना तू सगळं विसरून गेलीस. मला नको तुझं कच्चं थालीपीठ, तूच खा." रागाने सावित्रीताई पुढे म्हणाल्या, "तू जाणूनबुजून असं करतेस का? म्हणजे मी इथून निघून जाऊ?" शारदाताई भीतीने म्हणाल्या, "नाही नाही आत्या, मी असं का करेन?" पण सावित्रीताई रागाने ओरडल्या, "चुका करतेस आणि वरून उलट बोलतेस." एवढं बोलून त्यांनी शारदाताईंवर हात उचलला. हे पाहून शारदाताई धक्क्याने जागीच गोठल्या. शारदाताई आश्चर्यचकित होऊन सावित्रीताईंना पाहत होत्या. सावित्रीताईंनी आपला हात मागे घेतला आणि गंभीरपणे म्हणाल्या, "एक वाजवून देऊ का? तुला काय वाटतं, चूक केल्यावर फक्त तुलाच दुसऱ्यांवर हात उचलता येतो? मी पण तुझ्यावर हात उचलू शकते, कारण मीही तुझ्या आईसारखीच आहे. जर तू तुझ्या सुनेवर हात उचलू शकतेस, तर मी का नाही उचलू शकत? शेवटी सासूही आईसारखीच असते ना?" शारदाताई आश्चर्याने सावित्रीताईंना पाहत राहिल्या. त्यांना कळत नव्हतं काय उत्तर द्यावं. सावित्रीताईंनी व्यंगाने हसत त्यांना विचारलं, "असं काय बघतेस? मला सगळं माहीत आहे की मुक्ताने घर का सोडलं. तू स्वतः एक स्त्री आहेस, पण दुसऱ्या स्त्रीचा सन्मान राखायला विसरलीस. किती वर्षं झाली मी तुला ओरडले, पण हात उचलला नाही." शारदाताईंनी हळूच नाही म्हणून मान हलवली. तेव्हा सावित्रीताईंनी कठोर शब्दात विचारलं, "मग तुला तुझ्या सुनेवर हात उचलण्याचा अधिकार कोणी दिला? जर तिला मुलीप्रमाणे वागवायचं असेल तर ते चांगलं आहे. पण मुली मोठ्या झाल्यावर कुठलीही आई त्यांच्यावर हात उचलत नाही. मग तू कोण आहेस?" सावित्रीताई पुढे म्हणाल्या, "तू मुक्ताला वचन दे की आता कधीही तिच्यावर हात उचलणार नाहीस. नाहीतर मी सासू म्हणून तुला धडा शिकवेन." शारदाताईंच्या जवळ शब्दच उरले नव्हते. त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी पटकन मुक्ताला फोन लावला, माफी मागितली आणि वचन दिलं की पुन्हा कधीच तिच्यावर हात उचलणार नाहीत. मुक्ताने ते ऐकून समाधानाने घरी परत यायचं ठरवलं. संध्याकाळपर्यंत मुक्ता घरी आली. तिला आनंद होता की तिने चुकीला विरोध केला आणि घरातले इतर सदस्य तिला पाठिंबा देत होते. सगळ्यांनी मिळून शारदाताईंना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली. मित्रांनो, चूक कोणाकडूनही होऊ शकते, परंतु कोणावरही हात उचलणं हे पूर्णपणे चुकीचं असतं. जर कोणीतरी असा प्रयत्न करत असेल तर पहिल्याच वेळी त्याचा विरोध केला पाहिजे, म्हणजे पुन्हा त्या व्यक्तीकडून अशी चूक होणार नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.